नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहेत. चिकन सिक्स्टी फाय म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि आज आपण इथे एकदम सोप्या आणि घरगुती पद्धतीने कुरकुरीत असं चिकन सिक्स्टी फाय बनवणार आहेत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला recipe कशा वाटतात त्या. घरी जर बनवलं चिकन तर मुलांना ते खूप आवडतं आणि घरी बनवलेलं खूप चांगलं पण असतं. त्यामुळे चला तर मग आपण recipe ला सुरुवात करूयात. इथे मी चिकन घेतलं आहे, मांस असलेलं चिकन घेतलं आहे आणि ते पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्यामध्ये जी काही घाण वगैरे असते ती निघून जाते. त्यामुळे दोन ते तीन पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. परत मी एकदा दुसऱ्या पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं. दोन ते तीन पाण्याने चिकन आपण इथे स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकनमधील सर्व पाणी काढून घ्यायचं. आपण आपलं चिकन धुवून तयार आहे. त्यासाठी आपण वाटण तयार करणार आहे. अद्रक घेतलेली आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण आता मिक्सरला बारीक फिरवून पेस्ट तयार करणार आहेत. आपलं अद्रक, लसण, कोथिंबीरचं वाटण तयार झालेलं आहे. ही पेस्ट आपण चिकनला मिक्स करून घेणार आहेत. धने पावडर, त्यामुळे चिकनला छान टेस्ट येते. अर्धा चमचा हळद, कढीपत्ता, कढीपत्ता वाळवून ठेवला होता तो चोळून चिकनमध्ये टाकते. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ. मसाल्यामध्ये आपण इथे कांदा लसूणचा अंबारीचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. सुहाना गरम मसाला, मटन मसाला आहे. इथे मी मसाल्यांचा कमी वापर केला आहे कारण माझ्या मुलांना कमी तिखट खायला आवडतं म्हणून. आणि दोन चमचे बेसन पीठ, हवं तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. हे सर्व मसाले चिकनमध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मिक्स करून झाल्याच्यानंतर हे मिश्रण आपल्याला एक अर्धा तास तरी ठेवायचं आहे. आपलं मिश्रण छान भिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा लिंबू पिळून परत एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत. आणि इकडे आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल टाकून तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आपण चिकन तळून घेणार आहेत. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि चिकनचे एक एक पीस त्यामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम कमी असल्यामुळे चिकन मध्येपर्यंत छान शिजतं आणि जास्त फ्लेम केली तुम्ही तर ते वरूनच करपट करपट होतं. गॅस कमी करून एक दोन ते तीन मिनिट एका बाजूने तळून घ्यायचे. चमच्याने मध्ये मध्ये हलवत राहायचे. परत दुसऱ्या बाजूने चिकन छान परतून घ्यायचं. त्याला लालसर रंग येत आहे. कमी गॅस करून सोनेरी रंग लालसर सोनेरी रंग येईपर्यंत छान चिकन फ्र फ्राय करून घ्यायचं. आपलं चिकन खूप छान फ्राय झालेलं आहे आणि वासही खूप जबरदस्त येत आहे. चिकन छान फ्राय झालेलं आहे. झाऱ्याच्या मदतीने चिकन काढून व्यवस्थित तेल टॅप करून एका पेपरवरती ठेवायचे. पेपरवरती ठेवणार आहेत. अशाच पद्धतीने दुसरेही पीस आपण तळून घेणार आहेत. आणि हेही पीसेस छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. चमच्याने मध्ये मध्ये हलवत राहायचे आणि दुसरीही बाजू छान तळून घ्यायची. चिकन मस्तपैकी तळत आहे. हेही पेपरवरती काढून घ्यायचे. आणि तुम्हाला जर माझ्या recipe आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून सांगा तुम्हाला recipe कशी वाटली ती. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि खात रहा.